नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या धडगाव तालुक्यातील घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. येथील शासकीय आश्रमशाळेतील एका मुख्याध्यापकाने याच ठिकाणी आठवीमध्ये शिकणाऱ्या 13 वर्षीय मुलीवर अत्याचार करत तिला कोणालाही या प्रकाराबद्दल वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. मात्र शिक्षण क्षेत्रामध्ये काळीमा फासणाऱ्या या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. विशेष म्हणजे धडगाव तालुक्यातील तलाई आश्रमशाळेला ISO मानांकन मिळालेलं आहे. मात्र शिक्षण क्षेत्रामध्ये काळीमा फासणारी ही घटना नक्कीच समाजमन सुन्न करणारी आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या धडगाव तालुक्यातील तलाई शासकीय आश्रमशाळेमध्ये पहिलीपासून ते दहावीपर्यंत शिक्षणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आदिवासी विकास विभागाच्या ग्रामीण भागात संचलित असलेली ही शाळा असून शासकीय आश्रमशाळेमध्ये घडलेल्या ह्या प्रकाराने मात्र सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. या ठिकाणी असलेल्या मुख्याध्यापकानेच येथील आठवीत शिकणाऱ्या 13 वर्षीय मुलीवर अत्याचार करत तिला जीवे मारण्याची धमकी दिल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. संबंधित मुख्याध्यापकाला या ठिकाणी असलेल्या वार्डन महिलेने मदत केल्याची घटना यामध्ये सहभागी आहे. या ठिकाणी असलेल्या व्यवस्थापिका मालती पाडवी यांनी ह्या प्रकरणामध्ये मुख्याध्यापकांना मदत केल्याचे सांगितले जात आहे. मात्र शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ उडून देणाऱ्या ह्या घटनेचा सर्वत्र धिक्कार होत आहे. या घटनेसंदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शासकीय आश्रमशाळा तलाई येथील मुख्याध्यापकासह येथील वसतिगृहातील व्यवस्थापिकेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संबंधित मुलीवर अत्याचार करणाऱ्या मुख्याध्यापकाचे नाव रायसिंग वसावे असे असून त्याला मदत करणाऱ्या व्यवस्थापिकेचे नाव मालती पाडवी असे आहे. मात्र शासनाने आदिवासी विभागामध्ये मुलींच्या तसेच मुलांच्या शिक्षणासाठी सोय उपलब्ध करून देत असतानाच येथील मुख्याध्यापकानेच संबंधित 13 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याने सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील करीत आहेत. मात्र अशा घटनांमध्ये दोषी असलेल्यांवर जलदगती न्यायालयामध्ये खटले चालवल्यास नक्कीच अशा घटनेमध्ये आरोपी असलेल्यांना चपराक बसणार आहे. संबंधित आठवीत शिकणाऱ्या 13 वर्षीय मुलीवर झालेल्या बलात्काराच्या प्रकरणामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये काळीमा फासणारी घटना असं म्हणून सर्वत्र समाजमनामध्ये संतापाची लाट उसळली आहे. आयएसओ मानांकन असलेला बोर्ड असलेली शाळा शासनाने ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी उपलब्ध करून दिलेल्या ह्या व्यवस्थेमध्ये मुख्याध्यापकानेच हे हैवानी कृत्य केल्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. या घटनेतील दोषींना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता होत आहे. मात्र नंदुरबार जिल्ह्याच्या धडगावमध्ये घडलेल्या ह्या घटनेने नंदुरबार जिल्ह्यात किंबहुना संपूर्ण राज्यभर संतापाची लाट उसळलेली आहे. या व्यवस्थेमध्ये ज्या कोणी प्रवृत्ती सहभागी असतील या प्रवृत्तींना ठेचून काढतच संबंधितांवर कठोर कारवाई करावी यासाठी संपूर्ण राज्यभर मागणी होत आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, नंदुरबार. धन्यवाद.